तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अमरावती गोल्डन फायबर कंपनीतील दूषित पाणी पिण्यामुळे शंभर कर्मचाऱ्यांना विषबाधा. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव पेठ एमआयडीसी येथील गोल्डन फायबर या प्रायव्हेट कंपनीमधून दूषित पिण्याच्या पाण्यामुळे सुमारे शंभर पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना विषबाधा झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. विषबाधेची गंभीर अवस्था लक्षात घेत काही कर्मचाऱ्यांना इर्विन रुग्णालय अमरावती येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच अमरावती लोकसभा खासदार बळवंतभाऊ वानखडे यांनी तात्काळ इर्विन रुग्णालयात धाव घेत रुग्णांच्या प्रकृतीची माहिती घेतली. तसेच त्यांनी संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांना रुग्णांच्या उपचारासाठी योग्य काळजी घेण्याचे निर्देश दिले. या प्रकरणी त्वरित उपाययोजना आणि उपचार सुरू करण्यात आले आहेत. ही घटना स्थानिक आरोग्य व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारी आहे, कारण दूषित पाणी पिण्यामुळे होणारी विषबाधा रोखण्यासाठी अधिक कडक नियम आणि उपाययोजना तात्काळ लागू करणे आवश्यक आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.